आज मी सकाळी सकाळी रेडी होऊन साडेसात वाजेला निघालेली आहे एका कार्यक्रमासाठी. तर इथं वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि आम्ही निघालेलो आहेत Kargil Vijay diwas या कार्यक्रमासाठी. तर साडेसात वाजेचा टायमिंग दिलेला होता आणि आम्ही इकडे साडेसात वाजेपर्यंत पोहोचलेलो देखील आहेत, पण बसचा काही पत्ता नव्हता, कारण बस आलेलीच नव्हती. तर इथं आम्ही आलो, दहा मिनटं वेट केला आणि पुन्हा मग घरी गेलो, कारण गाडी नव्हती म्हणून इथं उभं राहण्यात काही अर्थ नव्हता. आणि इथं बघा किशू त्याचा एक दात तुटलेला आहे ना, ते दाखवत होता. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि हे बघा आज इतके छान फुलं आलेले होते ना, निघण्याच्या वेळेस मी दाखवणार होती पण खूप घाई होती, मी म्हटलं बस आली असेल म्हणून तेव्हा काही दाखवलं नाही. मग जेव्हा मी रिटर्न घरी आली तेव्हा दाखवलं होतं. मग घरी येऊन आम्हाला फक्त दहा मिनटं झाले असतील, मग पुन्हा फोन आला की गाडी आलेली आहे म्हणून. मग पुन्हा आम्ही त्या गाडीमध्ये इकडे कार्यक्रमाला आलो. तर आम्ही इकडे पोचून गेलो होतो आठ वाजेला, पण कार्यक्रम दहा वाजेला सुरू झाला, म्हणजे आमचा एवढा वेळ तिथं वाया गेला. फौजमध्ये असंच असतं, टाईमच्या पहिलेच घेऊन जातात, म्हणजे एक ते दीड तास असंच तिथं बसावं लागतं, जे प्रमुख पाहुणे असतात त्यांची वाट बघत बसावं लागतं. तर आम्ही देखील तिथं गेलो होतो, बसलो बराच वेळ. मग त्यानंतर हे बघा इथं कार्यक्रम सुरू झालेला होता. तर हा कार्यक्रम होता कारगिल युद्धामध्ये जे काही जवान शहीद झालेले होते, जे काही वाचलेले होते त्यांचा हा कार्यक्रम होता. जे शहीद झालेले होते त्यांचे फॅमिलीज इथं बोलवलेले होते सत्कारासाठी आणि जे आणि जे रिटायर झालेले होते त्यांना देखील बोलवलेलं होतं. तर काहींच्या वाईफ आलेल्या होत्या, कोणाची म्हणजे वाईफ नव्हती जेव्हा म्हणजे लग्नाच्या अगोदरच काही काही जण शहीद झालेले होते त्यांची आई आलेली होती. तर त्यांचा इथं सत्कार होणार होता. पहिले थोडंसं लेक्चर दिलं, जे त्याच्यामध्ये वाचलेले होते ना एक जवान, त्यांनी थोडं म्हणजे त्याविषयी सांगितलं की तेव्हा कशी परिस्थिती होती आणि आम्ही कशी हँडल केली, त्यामधून आम्ही कसे बाहेर पडालो, कसे म्हणजे जे काही त्यांच्यावर संकट आलं होतं ते कसं आम्ही हँडल केलं ते त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर जे जे त्यांचे फॅमिली किंवा कोणी आलेलं होतं ना, तर त्यांना हे बघा इथं त्यांचा सत्कार वगैरे केला जातो आहे. आणि त्याच्यात ना एक म्हणजे एका जवानाची आई होती, इतकी म्हातारी झालेली होती, अक्षरशः त्यांना वरती तिथं स्टेजवर चढता आलं नाही. तर मॅडम खाली येऊन त्यांच्यासाठी खाली आल्या, थोडं म्हणजे बोलल्या त्यांच्याशी, त्यांचा सत्कार तिथं खालीच उभं राहून केला. तर भरपूर असे आलेले होते जे काही इथं लोकल होते, म्हणजे जसं की जे जम्मूमध्येच आहेत राहायला किंवा पंजाबमध्ये आहेत ज्यांना जवळ पडतं त्यांना इथं बोलवलेलं होतं. दुसऱ्या राज्याचे जास्त काही बोलवलेलं नव्हतं, कारण एवढ्या लांबून इकडे येणं पॉसिबल नव्हतं, म्हणून जेवढे इकडचे होते तेवढे सगळ्यांना इथं बोलवण्यात आलेलं होतं. आणि एक एक करून सगळ्यांचा सत्कार वगैरे करून त्यांना ते काहीतरी कागदपत्र देण्यात येत होती. त्यानंतर कार्यक्रम संपला, नाश्ता वगैरे ठेवलेला होता तो केला आणि आता आम्ही इथं निघालेलो आहेत पुन्हा घरी जाण्यासाठी. तर झालं असं, जेव्हा कार्यक्रम संपला ना तेव्हा आम्ही ज्या बसमध्ये आलेलो होतो ती बस होती स्कूलच्या मुलांची, तर तेव्हा तो टाईम देखील झालेला होता. तर आपण मोठे व्यक्ती असतो तर आपण थांबू शकतो, पण मुलं थांबले नसते स्कूलमध्ये, खूप गोंधळ झाला असता. त्यामुळे मग गाडी पहिले त्यांना घ्यायला गेली आणि आम्हाला इथं पिक्चर हॉलमध्ये पुन्हा बसवून ठेवलं. तर इथं देखील आमचा अर्धा तास असाच वाया गेला. तर आज म्हणजे टोटल अडीच ते तीन तास असाच वाया गेला होता. तर इथं आम्ही वाट बघत बसलेलो होतो. खूप अशी आज गरमी होती, भरपूर ऊन देखील पडलेलं होतं. त्यानंतर मग थोड्या वेळात बस आली आणि हे बघा ही सगळी मुलं आलेली होती स्कूलची. तर किशूच्या स्कूलची मुलं होती ती. किशूला मी काही पाठवलं नव्हतं, फक्त आदित्यला स्कूलला पाठवलेलं होतं. आधी दुसऱ्या स्कूलमध्ये जातो आणि किशू दुसऱ्या. तर किशूची आज थोडीशी तब्येत पण बरी नव्हती म्हणून मी काही त्याला पाठवलं नव्हतं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि सकाळी जरा लवकर गेलो होतो म्हणून दूध आठच्या पहिले तर येत नाही, मग शेजारच्यांना घेऊन ठेवायला सांगितलं होतं. मग ते दूध आणलं आणि ते बॉटलमध्ये आणलेलं होतं, घेतो ना, त्यामुळे मग ते सर्वात अगोदर पहिले मी आता गरम करून घेणार, नाही तर ते लवकर खराब होईल. गाईचं दूध होतं ते. सकाळी अशी काही जास्त कामं वगैरे मी आवरून गेली नव्हती, मशीनला कपडे देखील लावली नव्हती, फक्त घरातलं जे काही मेन मेन काम होतं ते आवरलं, स्वतः रेडी झाले आणि तिथं निघालो होतो. तर त्याच्यानंतर मग मी साडी वगैरे चेंज केली, पहिले माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आली आणि त्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुवून मी आता इकडे पुन्हा आलेली किचनमध्ये. तर सर्वात अगोदर दूध गरम करायला ठेवते आणि आज मी ना मुगाची भाजी बनवणार आहे. तर सिंपल अशी मुगाची भाजी बनवते मी. तर मूग मी पहिल्या दिवशीच भिजवून वगैरे मोड आणून ठेवलेले होते आणि सकाळी आदित्यला आलूचे पराठे दिलेले होते. तर मग दुपारी भाजी चपाती बनवायची होती, म्हणून मग मी पहिलेच विचार करून ठेवला होता की तिथून आल्यावर पटकन अशी मुगाची भाजी आणि चपाती बनवायची. तर त्यामुळे मग आपण असं जर पहिले विचार करून ठेवतो ना, तर विचार करण्यामध्ये आपला बाकीचा काही वेळ म्हणजे वाया जात नाही आणि पटकन आपण स्वयंपाकाला लागतो. तर मूग ना मी कुकरमध्ये एक शिटी लावून घेते, म्हणजे ती पटकन शिजतं आणि नंतर मी तडका वगैरे देते. प्रत्येकाची भाजी करण्याची ही वेगवेगळी पद्धत असते. तर सकाळी ना मी किचन असं काही जास्त आवरून गेली नव्हती, म्हणून थोडा कपडा मारून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करेन. कारण जर किचनवर पसारा राहिला आणि घाण राहिली तर आपल्याला पटापट कामं समजत नाहीत. त्यामुळे मी आता इथं आवरून घेते. आणि सकाळी ना असे दोन पराठे एक्स्ट्रा बनवण्याचा देखील टाईम नव्हता. मी तर काही नाश्ता केलाच नव्हता, फक्त यांना आणि किशूला करून दिला होता नाश्ता. तर त्यांनी केला आणि मग थोडं दोन पराठ्यांचं तरी इथं सारण आणि परत कणिक वगैरे उरलेली होती. कणिक तर खराब झाली होती, म्हणजे थोडी काळपट पडली होती, ती तर काही मी आता वापरणार नाही. तर ती कणिक देखील मी आता साईडला हे करेन आणि त्याच परातीमध्ये पुन्हा कणिक मळून घेणार. आणि पहिले ना मी सर्वात अगोदर आता मूग शिजायला टाकून देणार आणि नंतर कणिक मळणार, कारण मूग वगैरे शिजतील तोपर्यंत कणिक मळली जाईल आणि त्याच्यानंतर मग भाजीला तडका लावून एका साईडला मी चपात्या बनवून घेणार आहे. भरपूर अशी घाई होऊन जाते जर आपण असं कुठे बाहेर गेलो तर. कामं अशी म्हणजे हे होऊन जातात, जसे की आपण किती दिवसापासून कामं केलेली नाही आणि सगळी पेंडिंग पडलेलीत कामं असं वाटतं. तर मी मशीनला कपडे देखील आता लावून दिली होती, कारण स्वयंपाक करेल तोपर्यंत मशीनचे कपडे देखील होऊन जातील. आणि पुन्हा संध्याकाळी आज आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला. पूर्ण दिवस आज असा बिझी होता, म्हणजे आराम अजिबात नव्हता. तर इथं मी आता मूग शिजायला टाकून देते.
आणि पुढची जी काही कामं आहेत ती पटापट आवरून घेणार, कारण भरपूर असं थकल्यासारखं वाटत होतं सकाळचं. म्हणजे पटापट कामं आवरून बाहेर गेली होती ना, अजिबात आराम नव्हता. घरी असलो की आपण थोडं पाच मिनटं बसून पाणी तरी पितो. तिथं म्हणजे काम तर काही नव्हतं, नुसतं बसूनच तिथं पाहायचं होतं. पण स्क्रीन जर आपण जास्त वेळ पाहिली ना तर आपल्याला आपोआपच थकवा येतो. तर हे बघा, इथं मी मटकी दोन पाण्याने पहिले कुकरमध्येच टाकून धुवून घेतली होती. त्यात थोडं पाणी घातलं, मीठ टाकून दिलेलं आहे आणि आता याला मी फक्त एकच शिट्टी लावणार आहे, कारण मूग खूप असे नरम असतात, लवकर शिजतात ते. तर इथं मी अजून थोडं पाणी टाकलं आणि आता मी कुकरला एक शिट्टी लावून घेणार. तर मुगाची भाजी करायला तर काही जास्त वेळ लागत नाही आणि जास्त अशी तामझाम पण मी करत नाही, अगदी साध्या पद्धतीने बनवते, पण खूप छान बनते आपण जर या पद्धतीने बनवली तर. पण मी काही आज तुमच्यासोबत पूर्ण रेसिपी शेअर करणार नाही, कारण व्हिडिओ खूप लाँग होऊन जाईल. म्हणून मग मी फक्त म्हणजे जी जी काही कामं केली तेवढंच दाखवलं, रेसिपी वगैरे काही मी शूट केलीच नाही. तर उरलेले मूग मी आता एका डब्यामध्ये काढून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देणार, कारण दुसऱ्या दिवशी ते पुन्हा नाश्त्याला कामास येणार आहेत. तर मी असं आहे ना, आठवड्यातून एक तो एक दोनदा तरी मुगाची भाजी किंवा नुसते मूग असे तव्यावर भाजून वगैरे आम्ही खात असतो. तर हे बघा, स्वयंपाक वगैरे माझा झाला आणि त्यानंतर कपडे देखील इथं झालेली आहेत, मशीनला लावली होती मी, कपडे टाकून घेते आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करणार. आणि लगेच आम्हाला साडेचार वाजता निघायचं होतं मार्केटला जाण्यासाठी, कारण डॉक्टरांचा टाईम होता पाच वाजेचा. तुम्हाला पुढे कळलंच आज आमचा किती वेळ वाया गेलेला आहे. सकाळी तर भरपूर म्हणजे अडीच तास तरी गेला आमचा तिकडे बाहेर. आणि त्याच्यानंतर आता पुढे बघा, डॉक्टर पण लवकर आले नव्हते. असं एखाद्या दिवशी जर आपल्यासोबत असं काही उशिरा होत गेलं ना तर ते थेटपर्यंत तसंच होत जातं, पूर्ण वेळ असा वायाच जातो. आणि आज ना हे अगदी झिरो टायमामध्ये आम्हाला घेऊन गेले होते, म्हणजे यांना तिथून येऊन अगदी एक मिनटंसुद्धा बसायला वेळ नव्हता, अशा ड्युटीचा त्यांचा वेळ होता. पण तरी देखील ते म्हणजे दवाखान्यात घेऊन गेले, कारण जे डॉक्टर होते ना ते आठवड्यातून एकदाच येतात आणि ते पण एक तास किंवा अर्धा तासच बसतात, त्यामुळे त्याला आज घेऊन जाणं खूप गरजेचं होतं. तर आजच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा उद्देश एवढाच आहे की भरपूर जणांना असं वाटतं आर्मीमध्ये खूप हाल होतात किंवा त्यांना काही एवढं हे नसतं, म्हणजे गावाकडच्या लोकांना खूप असे भरपूर प्रश्न असतात. पण हे बघा, जेवढे दुःख असतं ना तर त्याचबरोबर सुख देखील असतं, ती गोष्ट एक खरी आहे. कारण फौजमध्ये भरपूर असं ड्युटी वगैरे हार्ड असते, हाल होतात, पण त्याचबरोबर तेवढा मान सन्मान देखील असतो. तर आता कारगिल युद्धाला बरेच वर्ष झालेले आहेत, तरी देखील त्यांच्या फॅमिलीला आठवण करून मान सन्मानासाठी म्हणजे जो काही सत्कार करायचा होता त्यासाठी बोलवलं गेलं, त्यांना जो मान मिळायला पाहिजे होता तो दिला गेला. हेच एक म्हणजे खूप असं म्हणजे प्राऊड फील होतं एका फौजी फॅमिलीला. आणि मला देखील खूप अभिमान आहे की माझे म्हणजे मिस्टर फौजमध्ये आहेत आणि ते देशाची सेवा करत आहेत. आणि एका फौजी फॅमिलीचा देखील तेवढाच हातभार असतो त्यांच्या देशसेवेत, कारण ते जेव्हा त्यांना सपोर्ट करतात तेव्हाच ते ड्युटीवर व्यवस्थित हजर राहून ड्युटी करू शकतात. तर हे झालं ड्युटीविषयी, कार्यक्रमाविषयी. त्याच्यानंतर मी आली पुन्हा रुटीनवर. तर हे बघा, संध्याकाळी चार वाजता साडेचार वाजता आम्ही निघालो होतो घरून. डॉक्टर येणार होते पाचला, पण ते काही पाचला आले नाही, साडेपाचला ते आले होते. तिथं किशूला दाखवलं दवाखान्यामध्ये, डॉक्टरांनी गोळ्या वगैरे चेंज केल्या आणि मग पंधरा मिनटं उरलेले होते, त्यामुळे पुन्हा आम्ही इकडे मार्केटला आलो. थोडाफार भाजीपाला घेतला. भाजीपाला तसा आता इकडे काही नीट भेटत नाही आहे, दोन तीन भाजीपाला घेतला आणि पुन्हा निघालो आम्ही घरी.
तर आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.